प्रश्न पहिला, महाबळेश्वर जवळील भिलार हे गाव टिंबटिंब म्हणून प्रसिद्ध आहे. महाबळेश्वर जवळील भिलार हे टिंबटिंब गाव म्हणून प्रसिद्ध आहे. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न दुसरा, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, राष्ट्रपती. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, राष्ट्रपती. प्रश्न तिसरा, अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून टिंबटिंब यांची नेमणूक झाली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, डॉक्टर होमी भाभा यांची नेमणूक झाली. प्रश्न चौथा, पंचायत समिती सभापती निवड किती वर्षासाठी केली जाते? पंचायत समिती सभापती निवड किती वर्षासाठी केली जाते? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2.5 वर्षांसाठी केली जाते. प्रश्न पाचवा, लखनौ येथील 1857च्या उठावाचे नेतृत्व टिंबटिंब यांनी केले होते. लखनौ येथील 1857चे उठावाचे नेतृत्व ऑप्शन क्रमांक ए, अवच्छा बेगम यांनी केले होते. ऑप्शन क्रमांक ए, अवच्छा बेगम. प्रश्न सहावा, सर्वसाधारणपणे महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नागपूर. सर्वसाधारणपणे महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे होते. प्रश्न सातवा, भारतात आतापर्यंत कोणत्या राष्ट्रपतीने 2 वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? भारतात आतापर्यंत राष्ट्रपतीपद हे 2 वेळा भूषवलेले व्यक्ती म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न आठवा, दुधाची शुद्धता मोजणारे उपकरण कोणते? दुधाची शुद्धता मोजणारे उपकरण कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लॅक्टोमीटर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लॅक्टोमीटर. प्रश्न नववा, सूर्याच्या उष्णतेने पाण्याचे वाफेत रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर यास ऑप्शन क्रमांक सी, बाष्पीभवन असे म्हणतात. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बाष्पीभवन. प्रश्न दहावा, मानवी त्वचेसाठी सूर्यप्रकाशामध्ये कोणते जीवनसत्व असते? मानवी त्वचेसाठी सूर्यप्रकाशामध्ये कोणते जीवनसत्व असते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ड हे जीवनसत्व असते. मानवी त्वचेसाठी सूर्यप्रकाशामध्ये ड हे जीवनसत्व असते. प्रश्न अकरावा, महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या ऊर्जेचा वापर केला जातो? महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या ऊर्जेचा वापर केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, औष्णिक. औष्णिक ऊर्जेचा वापर केला जातो महाराष्ट्रात. प्रश्न बारावा, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून टिंबटिंब यांची नेमणूक झाली. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सुकुमार सेन. योग्य उत्तर आहे सुकुमार सेन. प्रश्न तेरावा, आधुनिक मराठी कवितेचे जनक हा मान कोणाला दिला जातो?
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, केशवसुत यांना. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, केशवसुत यांना दिला जातो मान आधुनिक मराठी जनतेचा कवितेचा. कारगिल विजय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? कारगिल विजय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 26 जुलै. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 26 जुलै. प्रश्न 15वा, संत एकनाथ महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? संत एकनाथ महाराजांचे समाधीस्थळ कोठे आहे? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पैठण. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पैठण.
प्रश्न पहिला, झाडाचे वय कशावरून ठरवतात? झाडाचे वय कशावरून ठरवतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, झाडाच्या बुंध्याच्या आतील वर्तुळावरून ठरवले जाते. प्रश्न दुसरा, आवाजाची गती खालीलपैकी कोणत्या माध्यमामध्ये सर्वात जास्त असते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, घन. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, घन. प्रश्न तिसरा, टिमटिंब शरीर बांधणीसाठी म्हणजेच बॉडी बिल्डिंगसाठी आवश्यक घटक आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, प्रोटीन्स म्हणजेच प्रथिने शरीर बांधणीसाठी खूप आवश्यक घटक आहेत. प्रश्न चौथा, आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? आयोडीनच्या कमतरतेमुळे कोणता आजार होतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, गॉयटर. आयोडीनच्या कमतरतेमुळे गॉयटर हा आजार होतो. प्रश्न पाचवा, जमिनीवरून हवेतील लक्ष्याचा वेध घेऊ शकणारे क्षेपणास्त्र कोणते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, त्रिशूल. जमिनीवरून हवेतील लक्ष्याचा वेध घेऊ शकणारे क्षेपणास्त्र त्रिशूल आहे. प्रश्न सहावा, शिसे या धातूचा वापर टिमटिंबसाठी होतो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दारुगोळा तयार करणे. प्रश्न सातवा, इन्सुलिन हे संप्रेरक म्हणजेच हॉर्मोन कुठल्या अवयवापासून निर्माण होतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्वादुपिंड. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, स्वादुपिंड. प्रश्न आठवा, पाण्याच्या शुद्धीकरणासाठी कोणता रासायनिक मूलद्रव्य वापरले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, क्लोरीन. पाण्याच्या शुद्धीकरणासाठी क्लोरीन या रासायनिक मूलद्रव्याचा वापर केला जातो. प्रश्न नववा, गोबर गॅसमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? गोबर गॅसमध्ये खालीलपैकी कोणता वायू असतो? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, मिथेन. गोबर गॅसमध्ये मिथेन हा वायू असतो.
प्रश्न 10वा, हसविणारा वायू कोणास म्हटले जाते? हसविणारा वायू कोणास म्हटले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नायट्रस ऑक्साईड. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, नायट्रस ऑक्साईड. प्रश्न 11वा, मानवी शरीरातील एकूण हाडांची संख्या टिंबटिंब एवढी आहे. मानवी शरीरातील एकूण हाडांची संख्या टिंबटिंब एवढी आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, 206. मानवी शरीरात एकूण 206 हाडे आहेत. प्रश्न 12वा, दो बूंद जिंदगी के हे कोणत्या आजार प्रतिबंधक जाहिरातीचे घोषवाक्य आहे? दो बूंद जिंदगी के हे पोलिओ या प्रतिबंधक जाहिरातीचे घोषवाक्य आहे. प्रश्न 13वा, पाण्याचा उत्कलनांक किती असतो? पाण्याचा उत्कलनांक किती असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 100 डिग्री सेल्सिअस. पाण्याचा उत्कलनांक हे 100 डिग्री सेल्सिअस इतका असतो. प्रश्न 14वा, हवेचा दाब मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? हवेचा दाब मोजण्यासाठी ऑप्शन क्रमांक डी, बॅरोमीटर. बॅरोमीटर या उपकरणाचा वापर केला जातो. प्रश्न 15वा, क्षयरोग हा रोग कशामुळे होतो? क्षयरोग हा कशामुळे होतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जीवाणू. क्षयरोग हा जीवाणूमुळे होतो.